नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, साडी हा महिलांचा सर्वात आवडता असा कपड्यांचा प्रकार आहे. कोणत्याही शुभप्रसंगी साडी नेसण्यासाठी महिलांना विचार करावा लागत नाही. तर मैत्रिणींनो, आज ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर अशा कॉटन साडींचे कलेक्शन घेऊन आलेले आहे. सध्या अशा ब्युटिफुल नारायणपेठ कॉटन साड्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. या ब्युटिफुल साडींमध्ये अतिशय सुंदर आणि सोफिस्टिकेटेड लुक मिळतो. तसेच या ब्युटिफुल साड्यांमध्ये वेगवेगळे कलर कॉम्बिनेशनचे ब्लाऊज देखील अगदी परफेक्ट लुक देतात. तुम्हाला जर हाय क्लास क्लासिक लुक हवा असेल तर तुम्ही अशा ब्युटिफुल कॉटन साड्यांची कलेक्शन तुमच्याही वॉर्डरोबमध्ये जरूर ठेवा. सध्या अशा खादी कॉटन साड्यासुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्या ब्युटिफुल साड्या कोणत्याही एज ग्रुपला खूपच सुंदर आणि हाय क्लास लुक देतात. प्लेन साडीवरती वारली प्रिंट, कलमकारी प्रिंट असे ब्लाऊज अगदी युनिक आणि स्टायलिश लुक देतात. ह्या मॉडर्न कॉटन साड्या तुम्ही कोणत्याही शुभप्रसंगी, पार्टीवेअर, खास प्रसंगी नेसू शकता. ह्या साड्यांमध्ये तुम्हाला अतिशय सुंदर आणि हाय क्लास लुक मिळतो. प्लेन साडी आणि त्यावरती प्रिंटेड ब्लाऊज हे कॉम्बिनेशन नेहमीच एव्हरग्रीन दिसते. जर तुम्हाला नेहमीच्या सिल्क साडीऐवजी डिफरंट स्टाईलची साडी हवी असेल तर तुम्ही अशा सॉफ्ट कॉटन साड्या घेऊ शकता. ह्या साड्या सॉफ्ट व लाईट वेट असल्यामुळे तुम्हाला कम्फर्टेबल व स्टायलिश लुक मिळतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.